मिरजेत रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीवर सर्व मुस्लिम आणि बहुजन समाज रस्त्यावर, मोर्चा काढून पोलीस ठाण्यासमोर मारला ठिय्या. रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट यांनी मौजे पंचाळी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सप्ताहादरम्यान प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायासमोर मुस्लिम धर्माची आणि धर्मगुरूंच्या बाबत वक्तव्य केल्याप्रकरणी या विरोधात मिरजेतील मुस्लिम समाजाकडून भव्य मोर्चा मीरासाहेब दर्गा ते मिरज शहर पोलीस ठाणे असा काढण्यात आला. रामगिरी गुरुनारायणगिरी महाराज यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी मिरज शहर पोलीस ठाण्याच्या बाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. समस्त मुस्लिम धर्मीयांच्या भावना या वक्तव्यामुळे दुखावल्या गेल्या असल्याने मुस्लिम समाज तसेच बहुजन समाजातर्फे या वक्तव्याचा निषेध करून रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. तर याबाबत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी या घटनेच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं आवाहन तसेच कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आलं असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी दिली आहे. तर या घटनेच्या पार्श्वभूमीवर इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या ठिकाणी सर्व तक्रारींचं निवेदनावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले असल्याची माहिती उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी दिली आहे.
मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज मिरज शहर पोलीस स्टेशन येथे नुकत्याच झालेल्या काही घटनांच्या अनुषंगाने अनेक तक्रारी निवेदनाच्या स्वरूपात आमच्याकडे प्राप्त झाल्या. त्यामध्ये जेही काही नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या त्यांच्या तक्रारी आम्ही रिसीव्ह करून नोंद घेऊन त्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासन माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी सर्व जमावाला दिलेलं आहे. त्यातून शांतता व सुव्यवस्था राखावी असं आवाहनसुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यासोबतच SANGLI जिल्ह्यामध्ये इस्लामपूर येथे या अनुषंगाने गुन्हा दाखल असून इतर सर्व तक्रारी निवेदनं जे काही असतील त्यावर योग्य ती दखल घेऊन कारवाई केली जाईल असं आश्वासन माननीय SP सरांनी दिलेलं आहे. त्यासोबतच एका आवाहन SANGLI जिल्हा पोलिसांकडून करण्यात येत आहे, ते म्हणजे नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. त्यासोबतच कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणारा मजकूर त्या प्रकारचे स्टेटस, इंस्टाग्राम स्टोरीज किंवा पोस्ट फॉरवर्ड करू नयेत आणि सामाजिक सलोखा अबाधित राहावा यासाठी प्रयत्न करावेत. त्यासोबतच कुठल्याही प्रकारचा जातीय तणाव निर्माण करणारा एखादा मेसेज, एखादी पोस्ट जर आपल्या निदर्शनास आली तर तात्काळ आपण आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला येऊन त्याची तक्रार द्यावी. त्यावर SANGLI जिल्हा पोलीस तत्परतेने आणि तातडीने कारवाई करतील.
Bureau report, SBN Marathi, Miraj.